ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
त्र्यंबकेश्वर नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक दोन मधून भारतीय जनता पार्टीचे अधिकृत नगरसेवक पदाचे उमेदवार सौ संध्या विलास देवरे व विष्णू मांगा दोबाडे यांनी भव्य प्रचाराला शुभारंभ केला. प्रचाराची सुरुवात विविध महान व्यक्तींच्या स्मारकांना वंदन करून अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने झाली. सर्वप्रथम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास हार अर्पण करून सामाजिक न्यायाची प्रेरणा घेतली. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला हार घालून धैर्य, शौर्य आणि स्वाभिमानाचा संकल्प करण्यात आला. पुढे लोकमान्य टिळक यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून लोकशिक्षण, स्वराज आणि जनसंपर्काची शिकवण घेण्यात आली. यानंतर दोन्ही उमेदवारांनी प्रभागातील नागरिकांना घरोघरी जाऊन भेट देत संवाद साधला. प्रभाग क्रमांक दोन हा सर्वात मोठा प्रभाग असून अठराशेहून अधिक मतदार असल्याने येथे नागरिकांची प्रचंड उत्सुकता दिसून आली. उमेदवारांशी संवादादरम्यान अनेकांनी विश्वास, स्वच्छता, पाणी पुरवठा, महिला सुरक्षा आणि युवकांसाठी संधी या मुद्द्यावर चर्चा केली. नागरिकांच्या समस्यांना प्राधान्य देऊन त्या सोडवण्याचा विश्वास उमेदवारांनी व्यक्त केला. प्रभागाचा सर्वांगीण विकास, प्रत्येक घरापर्यंत सुविधा आणि सर्वसमावेशक काम हीच आमची वचनबद्धता. नागरिकांनी दाखवलेला विश्वास आम्ही विकासाच्या कामांनी परतफेड करू, असा संदेश उमेदवारांनी दिला. उत्साहपूर्ण वातावरणात झालेल्या या प्रचारामुळे त्र्यंबकेश्वरमध्ये निवडणुकीची रंगत वाढली असून प्रभाग दोनमध्ये भाजपच्या ताकदवान उमेदवारांची चांगली चर्चा सुरू आहे. ब्युरो रिपोर्ट रणजित झापर्डेसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.
आता आपल्याला मोदी साहेबांच्या पाय पावलावर पाव ठेवून आम्ही चालू आहे. तर ज्याला शेवटच्या घटकापर्यंत, ज्याला अंतिम जे मागेल ते देतोय आपण त्यांना. म्हणजे आमची जी सुरुवात झाली दोन हजार चौदापासून, पहिले आम्ही शौचालय दिलं, घरकुल दिलं, स्किल ऑफ डेव्हलपमेंटमधून प्रत्येक युवकाला काम दिलेले आहे. आणि जे मागेल ते महिलांसाठी कोरोना काळामध्ये आम्ही त्यांना पहिले वॅक्सिन दिले. आणि जे कोरोना काळात छोटे छोटे व्यवसाय होते का त्याला आधार का त्याला दहा हजार रुपये आपण हातगाड्यावाल्यांना दिलं. आणि नंतर आम्ही अडीच लाखा पन्नास हजारापासून तर दहा लाखापर्यंत मुद्रा योजना चालू केली.
त्याच्यामुळे प्रत्येकाच्या हाताला आपण काम दिलेलं आहे, जे लागेल ते. आणि गेले भारत स्वतंत्र झाल्यापासून पंच्याहत्तर वर्षात कधी असं झालेलं नाही. आम दोन हजार चौदा बघा ना आता दोन हजार पंचवीस बघा, म्हणजे एवढं फास्टमध्ये आम्ही एवढं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून दिले आणि कणखर नेतृत्व लागले भारतीय जनता पार्टीला नरेंद्र मोदींच्या माध्यमातून आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आमचे जिल्हा अध्यक्ष सुनीलजी बादशाह, सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते. आता जो आमचा प्रभाग आहे येणारा कुंभमेळा, आता जे इलाहाबादला जो कुंभमेळा झाला आपला, तर इलाहाबादचा जो कुंभमेळा आहे प्रयागराज, त्या प्रयागराजच्या धर्तीवर इथं जी सर्व भाविक येणार आहेत, इथल्या स्थानिकांचं जे भ्रमात आहे काही का आम्हाला बाजूला करणार आहेत, आमचे व्यवसाय बंद करणार आहेत, आम्हाला अतिक्रमण करणार आहे, तर कोणी बी अशी मनात शंका बाळगू नये. सर्वांना व्यवस्थित त्यांचे सर्व दुकानं वगैरे सर्व व्यवस्थित लागणार, कोणाची बी तोडफोड होणार नाही. कारण विरोधी पक्ष नि निगेटिव्ह फेक करतात, निगेटिव्ह टाकतात, काही तुम्हाला बाजूला व्यवसायापासून बाजूला करणार आहे, तुमच्या घरात वाढणार आहे, असं कुठलंही काही होणार नाही. आणि आम्हाला या येणाऱ्या कुंभमेळ्यात जे येणार आहे तिथे त्यांची आम्हाला सेवा घडवायची, त्याच्यामुळे योग्य नियोजन करू. आमच्या मागे विजन चांगलं आहे आणि प्रयागराजच्या धर्तीवर इथलं विजन एकदम व्यवस्थित होणार आहे. त्याच्यामुळे कोणीही काळजी करू नये आणि घाबर घाबरायच्या पद्धतीने राहू नये एवढं. प्रभाग क्रमांक दोन यामध्ये माझं नाव विष्णू मंग दोबाडे, मी अनुसूचित जमातीसाठी पुरुष जागेसाठी उभा आहे आणि ओबीसीसाठी संध्या विलास देवरे संध्याताई हे सोबत आणि आमच्या नगराध्यक्षाला कैलासजी वसंतराव घुले हे उभे आहेत आणि प्रचंड मताने विजयी करू आणि आम्ही पॅनल टू पॅनल मतदान करू. त्याच्यामुळे पूर्ण गावाचा विकास आमच्या माध्यमातून होणारच आहे. आम्ही तिन्ही उमेदवार आहेत आणि सर्वजण भाजपला मतदान करणार आहेत.
यावर विकासात्मक विजन घेऊन आपण काय नेमकं पाऊल टाकणार आहोत?
अ, महिलांच्या सगळ्या वि- उन्नती करण्यासाठीच मी ह्या प्रभागासाठी उ- उभी आहे आणि प्रभाग क्रमांक दोन मध्ये माझा उमेदवारी आहे. आणखीन माझं नाव संध्या विलास देवरे आहे. अ, मी अ, सगळ्या महिलांची सगळ्यांचा प्रश्न सोडवेल आणि माझ्या अ, कडून सगळ्या अ, महिलांची योग सगळी योग्य अशी अ, उन्नती करण्याचा प्रयत्न करेन आणि मला महिलांचा विकास करणं हेच माझं उद्दिष्ट राहील.